संभाजी झेंडे यांचा वीर ठिकाणी अ, प्रचार दौरा जो आहे तो सुरू आहे. आपल्यासोबत झेंडे साहेब आहेत. अ, साहेब, काय सध्या वीर भागातील काय परिस्थिती आहे आणि अ, मतदारांचं काय म्हणणं आहे?
वीर भागामध्ये मतदारांचा उत्साह चांगला आहे. घड्याळाला मतदान करण्याच्या मनस्थितीत सर्वजण आलेले आहेत. दोन्ही अन- आ, समोरचे जे दोन्ही उमेदवार आहेत त्यांच्या खोट्या आश्वासनांना, भूलथापांना गेले पंधरा वर्ष ही जनता कंटाळलेली आहे. आणि इथला सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो गायरान जमिनीवर लोकांनी जी घरं बांधली ती रेग्युलराईज किंवा त्याचं कायमची त्या लोकांना ती जागा देण्याबाबत सरकारने धोरण घ्या घ्यावं लागेल. धोरण घेण्यामध्ये जर काही कार काही अडचणी असतील, आम्ही जर देणे लोकांनी आम्हाला संधी दिली तर विधानसभेत निश्चित मांडू. विधानसभेमध्ये कायदा करून गायरानावरची जमिनीवरची घरं रेग्युलराईज करावी लागतील, नियमितीकरण करावं लागेल. भले तुम्ही त्या जमिनीची सरकारी किंमत त्याच्याकडून वसूल करा किंवा त्याच्यामध्ये अ, काही दंड लावायचा, थोडाफार कन्सेशनल तो दंड लावा, परंतु ही सरकारी जमिनीवरची घरं त्यांना कुठल्याही परिस्थितीत रोटी, कपडा, मकान ह्या ज्या बेसिक गरजा आहेत त्याच्यातली हे मकान आहे, घर आहे, राहण्याचं जरुरीची बाब आहे, ते नक्कीच सरकारकडून आपण रेग्युलराईज करून घेऊ असा मला विश्वास आहे.
मतदारांकडून काय मागण्या केल्या जातात दुसऱ्या अजून काही?
अ, वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या मागण्या आहेत. ते सर्वात प्रमुख मागणी वीरची ही ही आहे. बाकी वीरला तसं पाण्या बिण्याचं शॉर्टेज नाही आहे. वीर धरणाची या ठिकाणी आहे, शेतीला पुरेसं पाणी आहे, बागायत शेती आहे. प्रश्न आहे फक्त ह्या घरांचा की बागायत जमिनीच्या शेजारी ज्या काही सरकारी वर्कर्स जमिनी होत्या तिथं जी घरं बांधली ते रेग्युलराईज करणं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.